नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण चाळीसगावचा शेतकरी बैल बाजार दाखवतोय. आजची तारीख आहे 26 एप्रिल, वार शनिवार. दर शनिवार या बाजार भरतो. तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगावचा बाजार आहे. उत्तर महाराष्ट्रातील खिल्लार बैलांसाठी खूप प्रसिद्ध असा बाजार आहे. इथं तुम्हाला व्यापाऱ्यांचे आणि शेतकऱ्यांच्या जोड्या इथं पाहायला भेटतील बाजारामध्ये. आता हा जो शेतकरी बाजार जरी राहिला मित्रांनो, तरी बाजारामध्ये पूर्ण शेतकऱ्याच्या जोड्या राहत नाही. काही छोटे मोठे व्यापारी आलेले असतात, एक दोन जोडे घेऊन विक्रीला. तर आपण इथले छोटे मोठे व्यापारी असतील त्यांच्या पण तुम्हाला जोड्या दाखवणार आहोत. शेतकऱ्याच्या जोड्या राहिल्या त्या सुद्धा आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपण तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. आता बघा बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, इकडं बघू शकता तुम्ही, ते निंबापर्यंत गाड्या पण लावलेल्या आहे, तिथपर्यंत जोडे आहे. आणि इकडं पण पुढं बघा मित्रांनो तुम्ही, ते आयसर लावलेली आहे, तिथपर्यंत फुल असा बाजार भरलेला आहे. भरपूर जोड्या आलेल्या आहे बाजारामध्ये, शेतकऱ्यांचे प्लस व्यापाऱ्यांची. भैया किती किंमत आहे जोडीची? किंमत किती
सांगायचे 80 दादा.
सांगायची? 80. शेतकरी का आपण?
शेतकरी.
कुठले?
बांबरू, कसगाव बांबरू.
बरं, गॅरंटी का जोडीची?
गॅरंटी दादा, लोखंड हाकलून द्या.
बरोबर, लोखंडाची गॅरंटी राहणार. तर बघा मित्रांनो, शेतकरीची जोडी आहे,
बिना काठी लावायचा लोखंड हाकलून द्या तुम्ही.
बिना काठी लावायची लोखंडाची गॅरंटी राहणार आहे. नंबर आहे का तुमच्याकडं?
मग 8830287346.
बोला. बरोबर. कोणी मागितलं का बाजारमध्ये?
मागितले दादा.
कितीला?
कोण मागताय 60ला, 65.
बरोबर, व्यवहारात कमी जास्त होईल.
मग
बरोबर. तर बघा मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होणारी गॅरंटी राहणार आहे लोखंडाची सुद्धा. आता बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, भरपूर जोड्या आहे बाजारामध्ये. आता इकडे सर्व शेतकऱ्याचे जोडे आलेले आहे. आता इकडे वासरे, या वासरांची तुम्हाला किंमत आपण विचारतो. बाबा काय किंमत आहे वासरांची? 70,000 रुपये. आदान आहे का? आदान ते काय? दाताला कशी? दुधाची दाते ना. बरं. तर बघा मित्रांनो, आदांतमध्ये हे बघा जोड बघू शकता तुम्ही, हे बघू शकता तुम्ही बाजार वगैरे. शेतकरी जोडे आलेले आहे मित्रांनो भरपूर बाजारामध्ये. हे बघा जोडी बघा तुम्ही. कोणाचे हो बैल?
आपल्या
काय किंमत आहे हो?
हो
काय किंमत आहे मला?
80,000.
जोडीची 80.
हा, दाताला कडदात करतो.
दाताला कशी जोड? करदात करू राहिली. गॅरंटी कामाची?
गॅरंटी सगळे काम.
शेतकरी का पण?
शेतकरी.
शेतकरी. तर बघा मित्रांनो, शेतकरीची जोडी आहे, 80,000 सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होईल. बरं, नंबर आहे का मोबाईल नंबर तुमच्याकडं?
हा, 9970635712.
बोला बरं. कामाची पूर्ण गॅरंटी आहे.
सगळं कामाची गॅरंटी, मारायची गॅरंटी सगळं.
हा पण आपला आहे का?
हा, आपलं.
याची किती सांगायला?
याची 31,000.
याची 31 सांगायला आहे.
हा
व्यवहारात याचे पण कमी जास्त होईल.
हा, होईन 1000 रुपये.
तर बघा मित्रांनो, याची 31,000 रुपये, याचे पण व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे. आता कसं इकडं शेतकऱ्याच्या जोडी आलेली आहे, तिकडं पुरं जास्त गर्दी असते, व्हिडिओ व्यवस्थित बनत नाही, त्यामुळे आपण इकडं बाहेर बाहेर तुम्हाला दाखवतोय जोड्या.
तर बघू शकता मित्रांनो, इकडं पण काही जोडी आहे. ओ भैया, आपली काही जोड काय भावीचा?
हा, याचं सांगायला या 95,000.
95 सांगायला आहे का? दाताला कशी आहे?
कडदात.
करदा ते गॅरंटी कामाची,
सगळ्या कामाची, लोखंड्या सोडून सगळ्या कामाची गॅरंटी.
लोखंडे सोडून सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे. तर बघा मित्रांनो, जोड बघा गावरांमध्ये. बरोबर. कुठल्या भाऊ राहणार आपण?
आम्ही आंबादांडा कन्नड.
व्यापार आहे का आपला? या जोड्या पण आपल्या का पुढच्या?
हा, नाही ते आपले नाही, चार होते, एक विकला, एक बाकी आहे, तीन बाकी आहे.
एकच आणली का आपण? बरं, तीन. हा पण आपला आहे का?
हा, चार दात.
हा कसा आहे दाताला? चार दात. चालू आहे का?
हा, गाडीला चालू आहे.
तर बघा मित्रांनो, गाडीला चालू आहे तो पण चार दाती. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नक्की संपर्क करा. नंबर देतो तुम्हाला. नंबर बोला तुमचा.
7030727437.
नेहमी जोड्या राहते का आपल्याकडं कायम?
हा, कायम.
बरोबर. तर बघा मित्रांनो, कायम जोड्या राहता, गॅरंटी वगैरे राहते. इकडं पण काही बैल आहे, तुम्हाला ते दाखवतो मी. ओ बाबा, काय किंमत आहे या जोडीची?
त्या जोडीची 31.
31 सांगायला आहे.
हा, परत करत्या.
कशी आहे दाताला? करदात करते आहे का? बरोबर. तर बघा मित्रांनो, करदाती जोडी 31 सांगायची जोडीचे. याचे किती?
त्यांची 40,000.
दाताला कशा आहे?
6,000.
तर बघा मित्रांनो, 40,000 किंमत आहे. सहा दात आहे हा. व्यवहारात कमी जास्त होईल. व्यापारी आहे मित्रांनो ती. कुठले आहे तुम्ही?
मुंडवाडी, कन्नड तालुका.
मुंदवाडी. बरोबर. नंबर आहे का? मोबाईल नंबर बोला.
9172647443.
नेहमी जोड्या राहते आपल्याकडं? बरं, कायम.
नेहमी काय.
तर बघा मित्रांनो, व्यापार आहे, गॅरंटी राहील त्यांच्याकडून जोडीची. जी कामाची राहील तिची कामाची गॅरंटी राहते. बघू शकता मित्रांनो, इकडे पण एक जोड आहे. हो भैया, किती किंमत आहे जोडीची?
1.25 लाख.
1.25 लाख सांगायला आहे.
हा,
कोण गावचे आपण?
कन्नड.
कन्नडचे आहे तुम्ही. गॅरंटी राहील कामाची?
गॅरंटी.
गॅरंटी. शेतकरी का आपण?
शेतकरी.
मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडं?
आहे ना.
बोला बरं.
9325396112.
बरोबर. तर बघा मित्रांनो, तुम्हाला मागून जोड दाखवून देतो हातपाय जोडीची. कामाची गॅरंटी राहणार आहे. शेतकरी जोडी कन्नडकडची आहे पण. हा एक बघा. चला भाऊ. तर बघू शकता मित्रांनो, बाजार वगैरे आता फुल असा बाजार भरलेला आहे. इकडे जास्त गर्दी असते, त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित बनत नाही. किती जोडी आहे मला?
एकच आहे.
हा एक आहे का इकडचा?
नाही, दोन्ही.
हा असं आहे का? काय किंमत आहे?
81,000.
81.
81 जोडीची.
हा,
दाताला कशी?
एक ह्यो दोनदा देतो, आधा दे.
हा,
दोनदा ते, हा आधा दे.
एक आधा ते, एक दोन दाते.
पाठवले व्हॉट्सअपला.
तर बघा मित्रांनो, दोन दाते.
चालू आहे का?
पुऱ्या कामाची गॅरंटी.
चालू.
चालू आहे.
पुऱ्या कामाची गॅरंटी.
पुरी कामाची गॅरंटी राहणार आहे. चालू आहे. मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडं?
आहे ना.
बोला बरं.
76 66 56 33 46.
गाव तुमचं?
हस्ता निंबोरा, कन्नड.
आस्था निंबोरा, कन्नड. बरं, चालू आहे बैलगाडी वखायला चालू आहे?
सगळ्या कामाला.
सगळ्या कामाला चालू आहे. तर बघा मित्रांनो, जोड बघा तुम्ही, सगळ्या कामाला जोडी चालू आहे. जर कोणाला जोडी खरेदी करायची असेल नक्की संपर्क करा. खात्रीची जोडी राहणार आहे. शेतकरीची जोडी आपण तुम्हाला खास करून दाखवतोय. आता इकडे बघा मित्रांनो, बाजार वगैरे तुम्ही, जबरदस्त गर्दी असते मित्रांनो इकडे शेतकरी बाजारामध्ये. आता कसं आहे, आता तर सीझन आहे त्यामुळे जास्त गर्दी असते. इकडे गर्दीमध्ये कसं आहे, आवाज व्यवस्थित येत नाही, व्हिडिओ व्यवस्थित बनत नाही. तर आपण तुम्हाला मोजके शेतकऱ्यांचे जोड्या वगैरे त्या तुम्हाला आपण दाखवतोय. हे बघा बाजार बघा तुम्ही, तुम्हाला आपण बाजारातील जोड्या दाखवतो. आता कसं आहे, एवढ्या जोड्या असतात बाजारामध्ये, इथं काय प्रत्येक जोडीची तुम्हाला किंमत वगैरे सांगता येत नाही. इकडे एक जोडी तुम्हाला किंमत विचारून सांगतो आपण. किती किंमत आहे हो जोडीची? किंमत किती?
त्यांची 71,000.
71 सांगायला आहे का? तर बघा मित्रांनो, या जोडची 71,000 रुपये. कुठले तुम्ही?
घाटावर आहे, शोर बंगला.
घाटावरची आपण. पूर्ण आहे का दादाला?
करत असता.
एक करदाती, एक सहा दाती. गॅरंटी कामाची?
सगळी गाडी वखराची गॅरंटी.
नंबर आहे का मोबाईल नंबर तुमच्याकडं? नंबर आहे का? बोला बरं.
99 75 79 41 80.
हां हां बरं बरं, चला ना. तर बघा मित्रांनो, कामाची गॅरंटी राहील. 71,000 रुपये जोडीची सांगायची किंमत आहे. गाडावरची. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही बाजार वगैरे. आता आपण तुम्हाला जसे पूर्ण बाजार करून करून दाखवतो तसं काही तुम्हाला दुसऱ्या चॅनलला पाहायला भेटत नसेल. तर आवर्जून आपल्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करत जा. जेवढे आपल्या चॅनलला व्हिडिओ असतात मित्रांनो त्यांना लाईक करत जा तुम्ही, कारण की जेवढे आपल्याला लाईक येतात मित्रांनो तेवढे तुम्हाला आपण बाजार नेहमी दाखवत असतो.